नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत आणि येणारा आठवडा हा 2 डिसेंबरला चालू होत आहे. 2 डिसेंबर ते 6 डिसेंबर पर्यंत हा आठवडा चालेल. ओके, आता सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की हा जो आठवडा चालू होतोय डिसेंबरमध्ये तो महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे? तर डिसेंबर महिना हा पूर्ण महत्वाचा असतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, डिसेंबर महिन्यात काय असतं की क्रिसमस असतो आणि या क्रिसमसमुळे काय होत असतं की आंतरराष्ट्रीय जे गुंतवणूकदार आहेत, ओके, हे मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये इनॅक्टिव्ह असतात डिसेंबर महिन्यात. त्याच्यामुळे हे इनॅक्टिव्ह असल्यामुळे काय होतं की मार्केट रेंज बॉन्डमध्ये चालत असतं. कारण आपल्या मार्केटमध्ये जर पाहिलं तर आंतरराष्ट्रीय इन्व्हेस्टरची मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक आहे आणि हेच जर इनॅक्टिव्ह मोठ्या प्रमाणावरती राहिले तर काय होतं की मार्केट रेंज बॉन्डमध्ये चालतं. जर तुम्ही पाठची हिस्ट्री पाहिली मार्केटची डिसेंबर महिन्यातली तर तुमच्या लक्षात येईल. तर डिसेंबर महिना हा मार्केटसाठी साईडवेज असतो शक्यतो, ही गोष्ट लक्षात घ्या. पहिल्या आठवड्यात थोडंसं मार्केटमध्ये मुवमेंट मिळेल, दुसऱ्या आठवड्यात पण मिळेल, परंतु तिसऱ्या आठवड्यात थोडीशी मुवमेंट खूपच कमी होते. आणि चौथा आठवडा जो असतो तो लक्षात घ्या, तो चौथा आठवडा थोडासा मार्केटसाठी निगेटिव्ह असतो डिसेंबर महिन्याचा. ओके, कारण त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार जे आहेत ते इनॅक्टिव्ह झालेले असतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळे डिसेंबर महिन्यात ज्या काही athvdyaच्या मी लेवल देतोय त्याच्यावरती लक्ष ठेवा, त्या लेवलनुसार तुम्ही काम करा, म्हणजे तुम्हाला काम करायला खूप बरं पडणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर येणाऱ्या आठवड्यात आपल्या निफ्टीच्या आणि बँक निफ्टीच्या लेवल काय आहेत त्या जाणून घेऊयात. चला, आता माझ्यासमोर जो चार्ट ओपन आहे तो निफ्टीचा चार्ट आहे आणि वन डेचा चार्ट आहे. काय वन डेचा चार्ट आहे. याच्यात एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, ओके, या ठिकाणी निफ्टी वरती आला, त्याच्यानंतर परत खाली सोडून दिला, त्याच्या परत वरती येण्याचा प्रयत्न केला, परत खाली सोडून दिला, थर्ड टाइम परत वरती आला, तिथूनच सोडून दिला आणि चौथ्या वेळेला पण तेच केलेलं आहे. चौथ्या वेळेला तर मोठ्या प्रमाणावरती सेलिंग प्रेशर दिले. ओके, आणि त्याच्यानंतर हा कॅन्डल आता बनलेला आहे पाचव्या दिवसाचा.
तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी ट्रेड लाईन आहे, ओके, ही ट्रेड लाईन आहे ही 24,360 ला बसते. ओके, 24,360 ते 24,365 असं आपण पकडून चालू, 5-10 पॉईंट इकडे तिकडे पकडूया कारण वन डेचा चार्ट आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, निफ्टीसाठी हा रेजिस्टन्स खूप महत्वाचा आहे. जोपर्यंत हा रेजिस्टन्स तुटत नाही ना तोपर्यंत निफ्टीमध्ये पॉझिटिव्ह स्ट्रेंथ येणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि ही जी निफ्टीची लेवल आहे ही क्लोजिंग बेसिसवरती, ओके, नुसता निफ्टीचा कॅन्डल वरती गेला म्हणजे ती ब्रेकआउट झाली असं आपण ग्राह्य नाही धरणार. तर लक्षात ठेवा की 24,360च्या वरती आपल्याला जर निफ्टीचा कॅन्डल क्लोज देतोय तर निफ्टीमध्ये थोडीफार पॉझिटिव्ह स्ट्रेंथ वाढू शकते. ओके, जोपर्यंत याच्या खाली निफ्टी आहे तोपर्यंत लक्षात घ्या निफ्टीमध्ये कोणत्याही प्रकारचा पॉझिटिव्ह स्ट्रेंथ येणार नाही. निफ्टीचा ऑल ओव्हर सेंटिमेंट जर पाहिला तर तो निगेटिव्ह राहणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, या ठिकाणी हा जो गॅप होता हा गॅप पण निफ्टीनं फिल केलेला आहे. ओके, म्हणजे खाली हा गॅप खाली फिल करण्यासाठी खाली येणं गरजेचंच होतं निफ्टीला, परंतु हा जो चौथा जो कॅन्डल आहे त्यानं काय केलं की जोरदार सेलिंग दिलं आणि तो गॅप फिल केलेला आहे. ओके, परंतु वरच्या साईडला हा जो रेजिस्टन्स मी देतो या ट्रेड लाईनचा, या ट्रेड लाईनच्या रेजिस्टन्स वरती तुम्हाला लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. तर आता आपण काम करूया थोडंसं छोट्या टाइम फ्रेम मध्ये निफ्टीला वरच्या साईडला रेजिस्टन्स काय असतील आणि सपोर्ट काय असतील ते आपण पाहून घेऊया. चला, आता या ठिकाणी निफ्टीचा चार्ट आहे आणि छोट्या टाइम फ्रेम मध्ये म्हणजे एक तासाच्या टाइम फ्रेम वरती हा चार्ट मी वापरलेला आहे. तर या आठवड्यात लक्षात ठेवा निफ्टीसाठी आपल्याला या ठिकाणी निफ्टी जो क्लोजिंग दिलेला आहे तो 24,130च्या आसपास दिलेला आहे. ओके, 24,130च्या आसपास आपल्याला निफ्टी या ठिकाणी क्लोजिंग आलेला आहे. ओके, आता सर्वात महत्वाचा जो रेजिस्टन्स आपल्याला येतोय निफ्टीसाठी अतिशय महत्वाचा रेजिस्टन्स येतोय तो 24,360चा या ठिकाणी येतोय. ओके, 24,360चा या ठिकाणी रेजिस्टन्स येतोय. या रेजिस्टन्सच्या वरती निफ्टी क्लोजिंग येणं गरजेचं आहे. जर याच्या वरती निफ्टी क्लोजिंग येतोय तर लक्षात घ्या सेकंड रेजिस्टंट असणार आहे 24,500चा आपल्याला. ओके, सेकंड रेजिस्टंट आपला 24,500चा असेल आणि 24,500चा जर रेजिस्टंट काढला निफ्टीने तर थर्ड रेजिस्टंट आपल्याला 24,735च्या आसपासचा येतोय. ओके, हे वरच्या साईडला रेजिस्टंट असणार आहेत, परंतु वरच्या साईडला अतिशय महत्वाची जी लेवल आहे ती 24,360चीच आहे. याच्यावरती तुम्हाला प्रामुख्याने लक्ष ठेवावं लागणार आहे या आठवड्यात. ओके, जर इन केस निफ्टी 24,360च्या वरती जाण्याचा प्रयत्न करत नाही, उलट खाली येण्याचा प्रयत्न करतोय. खालच्या साईडला जो सपोर्ट असणार आहे पहिला निफ्टीला, तो या ठिकाणी 24,000चा सपोर्ट असणार आहे. ओके, 24,000चा जर सपोर्ट तोडतोय निफ्टी तर परत निफ्टी खाली सेकंड सपोर्ट त्याचा 23,785च्या आसपास या ठिकाणी येतोय. ओके, आणि सेकंड सपोर्ट जर तोडला निफ्टीने तर निफ्टीला लक्षात ठेवा 24,570च्या आसपासचा तिसरा सपोर्ट आपल्याला या आठवड्यात निफ्टीसाठी दाखवतोय. ओके, याच्यापेक्षाही खाली येऊ शकतो निफ्टी, जर याच्या खाली जर निफ्टीने येण्याचा प्रयत्न केला तर. ओके, तर या तीन सपोर्ट वरती आणि या तीन रेजिस्टन्स वरती तुम्ही लक्ष ठेवून या आठवड्यात निफ्टीसाठी काम करा. सर्वात महत्वाचा परत रिपीट करतो, 24,360चा रेजिस्टन्स निफ्टीसाठी अतिशय महत्वाची भूमिका या आठवड्यात बजावणार आहे. ओके, आता आपण निफ्टीचं अनालिसिस केलं तसं बँक निफ्टीचंही अनालिसिस करूया. चला पाहूया. आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. ओके, आणि हा वन डे टाइम फ्रेम मध्ये चार्ट आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, निफ्टीमध्ये गॅप आलेला, तो गॅप फिल केला निफ्टीने, परंतु बँक निफ्टीमध्ये जर पाहिला, हा जर मी बॉक्स तुम्हाला दाखवलेला आहे, या बॉक्सच्या मध्ये हा एक गॅप आहे. ओके, हा गॅप बँक निफ्टीला फिल करावा लागणार आहे. जर वरती जायचं आहे तर त्याच्या आधी हा गॅप फिल करावा लागेल बँक निफ्टीला, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. परंतु प्रश्न हा निर्माण होतो की हा गॅप कधी फिल करेल, आज करेल, उद्या करेल की परवा करेल. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हा गॅप फिल या आठवड्यातच करेल असं काही नाही. ओके, तर हा गॅप फिल तुम्हाला या महिन्यात कधीही करू शकतो गॅप फिल, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने निफ्टीच्या बाबतीत लक्षात घेणं गरजेचं आहे. ही जी गॅपची लेवल आहे ती 51,775च्या आसपास आहे वरच्या साईडला, आणि खालच्या साईडला 51,264 म्हणजे 60 पकडा, 51,260 याच्यामध्ये हा गॅप आहे. ओके, हा जो गॅप आहे या ठिकाणी येतो, तर हा गॅप बँक निफ्टीला एकदा फुलफिल करणं गरजेचं. एकदा का हा फुलफिल केला म्हणजे बँक निफ्टी एकदम बिंदासपणे वरच्या साईडला फिरू शकतो. परंतु जोपर्यंत हा गॅप फिल करत नाही तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये थोडंसं कन्फ्युज डायरेक्शन आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, त्याचबरोबर या ठिकाणी हा जो कॅन्डल बनतोय, ओके, या ठिकाणी हा जो कॅन्डल बनलेला आहे बँक निफ्टीला, ओके, या बँक निफ्टीच्या कॅन्डलला तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर लक्षात ठेवा इथे बायर आणि सेलर आहेत ना थोडेसे कन्फ्युज आहेत. ओके, बँक निफ्टीमध्ये क्लिअर डायरेक्शन भेटत नाही.
त्याच्यामुळे लक्षात ठेवा की जोपर्यंत हा गॅप फिल होत नाही तोपर्यंत बँक निफ्टी थोडंसं आपल्याला क्लिअर डायरेक्शन देणार नाही. त्याच्यासाठी ज्या काही वीकली लेवल देतोय मी तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला बँक निफ्टीमध्ये लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर या लेवल काय आहेत वीकली या आपण छोट्या टाइम फ्रेमवरती पाहणार आहोत. चला पाहूया. आता माझ्यासमोर जो चार्ट आहे बँक निफ्टीचा हा एक तासाच्या टाइम फ्रेमवरचा आहे. ओके, याच्यात आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, बँक निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती 52,055 ची आलेली आहे. तिची 52,055 ची लेवल शुक्रवारी आलेली. ओके, जर इन केस बँक निफ्टी वरती जाण्याचा प्रयत्न करतोय तर बँक निफ्टीला पहिला रेजिस्टंट असणार आहे 52,585चा या ठिकाणी. ओके, हा जर रेजिस्टंट बँक निफ्टी तोडतोय तर सेकंड रेजिस्टंट असणार आहे तो 52,935चा असणार आहे. ओके, 52,935चा पण रेजिस्टंट बँक निफ्टी काढतोय तर थर्ड रेजिस्टंट बँक निफ्टीसाठी येतोय 53,475चा. ओके, या ठिकाणी 53,475चा थर्ड रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी येतोय. इन केस जर बँक निफ्टी खाली तो गॅप फिल करण्यासाठी येतोय, ओके, तर लक्षात ठेवा बँक निफ्टीला पहिला सपोर्ट असणार आहे 51,550चा. ओके, 51,550चा सपोर्ट तोडतोय तर बँक निफ्टी लक्षात ठेवा 50,985 कडे येण्याचा प्रयत्न करेल. ओके, आणि हा पण सपोर्ट तोडतोय बँक निफ्टी या आठवड्यात तर थर्ड सपोर्ट जो आहे तो 50,200चा आहे. ओके, या ठिकाणी 50,200चा थर्ड सपोर्ट बँक निफ्टीसाठी असणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. तर बँक निफ्टीचे जे काही रेजिस्टन्स आणि सपोर्ट दिलेले आहेत हे तुम्ही प्रामुख्याने लक्षात ठेवा आणि याला लक्षात ठेवून तुम्हाला काम करायचंय ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, तर सध्या मी ज्या काही बँक निफ्टीच्या आणि निफ्टीच्या लेवल दिलेल्या आहेत त्या लक्षात आलेल्याच असतील. तर आता आपण पुढच्या महत्वाच्या मुद्द्याकडे जाऊया. आता महत्वाचा मुद्दा हा आहे की या आठवड्यात जो PCR आहे किंवा विक्स काय आहे याला एकदा आपण नजरेखालून घालणं गरजेचं आहे. तर विक्स इंडेक्स जो येतोय या आठवड्यात तो 14.43 आहे. ओके, थोडासा विक्स हाय आहे, थोडीशी व्हॉलेटिलिटी दिसेल तुम्हाला, परंतु डिसेंबर महिना आहे म्हणजे काय करणार आहे की झटके देऊन असं मार्केट ओपन होईल. ओके, एक तर गॅप डाऊन किंवा गॅप अप मध्ये ओपन होणार आणि त्याच्यानंतर थोडंसं रेंज बाउंड मध्ये काम करण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे मार्केटमध्ये असे स्पार्क येणार. ओके, जोरात असे झटके देईल मार्केट, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण विक्स आपला 14.43 असल्यामुळे. ओके, दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, जो PCR आहे शुक्रवारी ज्या वेळेला मार्केट बंद झालं त्यावेळेला PCR जो आलेला आहे तो 1.093 असा आलेला आहे. ओके, PCR पण थोडासा हायच्या बाजूला आलेला आहे, त्याच्यामुळे तिथे एक तुम्हाला सावध पावित्र्य घेणं गरजेचं आहे. PCR थोडा कूल झाला तुम्हाला पॉझिटिव्ह डायरेक्शन द्यायला सुरुवात करतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, तर सदर व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही निफ्टी आणि बँक निफ्टीच्या मी तुम्हाला लेवल दिलेले आहेत त्या प्रामुख्यानं तुमच्या लक्षात आलेले असतील, लक्षात घ्या अशी एक आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. तत्पूर्वी अजून एक गोष्ट, आपला यूट्यूबवरती लाईव्ह स्ट्रीमिंग आपण चालू केलेलं आहे, म्हणजे intraday मध्ये यूट्यूबवरती आपण लेवल देत असतो आणि या लेवल आपण सकाळी 9:15 ते 1 वाजेपर्यंत देत असतो. तर जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करा. ओके, आणि या ठिकाणी तुम्हाला काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मांडत चला. तुमच्या शंकांना किंवा प्रश्नांना उत्तर देण्यासाठी मी तयारच आहे. ओके, तर दिलेली माहिती व्यवस्थितरित्या समजली असेल अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.